M I D C industries असोसिएशनतर्फे शनिवार दोन मार्च रोजी सकाळी बारा वाजता हॉटेल सॉलिटेअरमध्ये स्थापन दिनाचे आयोजन करण्यात आले आहे. हा स्थापन दिवस एम आय एचा स्थापन दिवस असणार आहे. या कार्यक्रमाला केंद्रीय रस्ते वाहतूक व महामार्ग मंत्री नितीन गडकरी यांची प्रमुख उपस्थिती राहणार असून खासदार कृपाल तुमाने, आमदार समीर मेघे आणि एम एस एम ई संचालक पी एम पार्लेवार यांची विशेष उपस्थिती राहील. या कार्यक्रमात मान्यवरांच्या हस्ते उद्यमशीलता उत्कृष्ट पुरस्कार प्रदान करण्यात येणार आहे. ही कामगार संघटना कायद्यांतर्गत नोंदणीकृत संघटना असून एम I D C Hingna परिसरातील उद्योगांच्या कल्याणासाठी आणि उन्नतीसाठी प्रयत्न करते. हिंगणा औद्योगिक क्षेत्रात संघटनेचे पाचशेहून अधिक सक्रिय सदस्य असून हजारहून अधिक उद्योग आहेत. त्यापैकी बहुतेक एम एस एम ई क्षेत्रांतर्गत येतात. सदस्यांच्या गरजा भागविण्यासाठी येथे पूर्णपणे सुसज्ज अत्याधुनिक टेस्ट लॅब देखील आहेत. या कार्यक्रमाला मोठ्या संख्येने उपस्थित राहावे असे आवाहन पदाधिकाऱ्यांनी केले आहे.